घेतले. एक शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला आणि म्हणून गरिबी काय असते ती मला माहीत आहे. माझ्या आईची तगमग मी पाहिली आहे, तिच्या डोळ्यातले अश्रू मी पाहिली आहे. म्हणून मी मुख्यमंत्री झाल्या झाल्या या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचे निर्णय घेतले. एवढा मोठा धाडसी निर्णय आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी झाला होता? कधीच झाला नव्हता. एवढे निर्णय आपण घेतले. पंचेचाळीस हजार कोटी माझ्या लाडक्या बहिणींवर आपण वर्षाला देतो, पण तुम्हाला फक्त पंधराशे रुपयावर थांबवणार नाही. माझ्या लाडक्या बहिणींना लखपती केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, हाही विश्वास देतो. कारण तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. तुम्हाला इकडे तिकडे बघायची गरज नाही. आता तुमच्या खात्यात पैसे आल्यावर तुमच्या सहीने तुम्हाला पैसे काढण्याचा अधिकार मिळवून दिला. हे इतिहासात पहिल्यांदा झालं, इतिहासात. त्याचबरोबर प्रत्येकाच्या नावापुढं वडिलांचं फक्त नाव लागत होतं, आईचं पण नाव लावण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. हा देखील मोठा निर्णय आहे. आणि म्हणून असे अनेक निर्णय आपण घेतले. या मोहोळमध्ये जे काय आपल्याला पाहिजे ते देणारच आहे, कारण विकास हाच आपला अजेंडा आहे. मला काय मिळालं पेक्षा जनतेला काय मिळालं हे बघणारे आम्ही लोक आहोत. खुर्चीचा अजेंडा आमचा नाहीये, खुर्चीचा मोह आम्हाला नाहीये, सत्तेचा मोह नाही, खुर्चीचा अजेंडा आमचा नाही. ज्या लोकांनी खुर्चीत बसवलंय त्या लोकांचे प्रश्न काय ते जाणून घेऊन सोडवण्याचं काम आम्हाला करायचं आहे, हा आमचा अजेंडा आहे. आणि म्हणून किती प्रॉपर्टी कमावली, किती संपत्ती कमावली, किती पैसे कमावले, यापेक्षा किती माणसं कमावली, किती माणसांचं प्रेम कमावलं हे आमच्यासाठी महत्वाचं आहे. आणि म्हणून गोर गरीब जनता आज जे काय जिकडे जातोय तिकडे लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, शेतकरी, ज्येष्ठ हसत मुखाने स्वागत करतात. लहान लहान मुलं एकनाथ मामा एकनाथ मामा म्हणून ओरडतात. हे बघ इथे समोरच आहे. आणि म्हणून हे सगळ्या मुलांचं प्रेम असंच मिळत नाही. हे कमवायला भाग्य लागतं, त्याग लागतो, मेहनत लागते, कष्ट लागते, देण्याची दानत लागते. आम्ही घेणारे नाही, आम्ही देणारे आहोत, आम्ही देणारे आहोत. आणि म्हणून एवढं प्रचंड अडीच वर्षामध्ये केलेलं काम लोकांनी त्याला पसंती दिली आणि एवढा मोठा दैदिप्यमान विजय दिला की आतापर्यंतच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या विजयांचं रेकॉर्ड तोडून टाकलं.
दोन हजार बावीस ला जेव्हा सरकार बदललं त्यावेळेस देखील सरकार बदलल्यानंतर लोकांनी ते स्वीकारलं. तुमच्या एकनाथ शिंदे याला ऐंशी जागा लढून साठ जागा लोकांनी जिंकून दिल्या आमदारकीला आणि आपल्या अजितदादांच्या एकेचाळीस जागा आल्या. हे कामाची पोचपावती आहे, कामाची पोचपावती आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आम्ही कधी राजकारण केलं नाही. संकट काळात लोकांच्या मागं उभं राहिलो, शेतकऱ्यांच्या मागं उभं राहिलो. जिथे संकट तिथे शिवसेना, जिथे आपत्ती तिथे हा तुमचा एकनाथ शिंदे उभा राहिला. आणि म्हणून आपल्याला माहित आहे, पूर असो, महापूर असो, पहलगाम असो, इर्शाळवाडी असो, काही असो, जिथं संकट तिथं आपण गेलो. घरी बसून राज्य चालवता येत नाही. आणि म्हणून लोकांमध्ये जाऊन लोकांची दुखडी सुकडी जे काय दुखणी आहेत ते समजून घेण्याचं काम आपण केलं. आणि म्हणूनच शेतकऱ्यांना देखील कधी आम्ही वारावर सोडलं नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मला लोक म्हणतात तुम्ही झोपता कधी? मी सांगतो आम्ही झोपा काढणारे नाही, लोकांच्या झोपा उडवणारे आहे, विरोधकांच्या, बरोबर आहे ना? आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, काम करो ऐसा कि एक पहचान बन जाए, काम करो ऐसा कि एक पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि एक निशान बन जाए. अशा प्रकारचं काम करायचं आहे. या राजनीति तो हर कोई कर लेता है, या राजनीति तो हर कोई कर लेता है, काम ऐसा करो कि मिसाल बन जाए. असं काम करा. हे काय गुंडागर्दी चालू आहे, हे काय मारामाऱ्या चालू आहे, हे काय दहशतवाद चालू आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आपल्याला शब्द देतो की निधी वगैरे तर सगळं मिळेल, निधीची कमतरता काही पडणार नाही. माझ्याकडे नगर विकास विभाग आहे, आपल्या मंत्र्यांकडे पण विभाग वेगवेगळ्या प्रकार आहेत. आणि म्हणून आमदारांनी जेव्हा जेव्हा या ठिकाणी मागणी केली त्या त्यावेळी पैसे मिळाले. आणि रमेशजी, उमेशजी, आपल्याकडे तर तिजोरीची किल्ला आहे, चावी आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, उंटावरून शेळ्या हाकणारे आम्ही नाही. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण करणारे आपण आहोत. आणि म्हणून निधी येईल, विकास होईल, सगळं होईल, परंतु तुम्हाला निर्भयपणे लोकांना जगता आलं पाहिजे का नाही? का दहशतीमध्ये आपल्याला राहायचं आहे? गुंडा राज पाहिजे की विकास राज पाहिजे? मला सांगा काय पाहिजे तुम्हाला?
विकास राज पाहिजे. विकास विकास करण्यासाठी आपला अजेंडा डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट. मी तुम्हाला सांगतो, मी आपल्याला एवढंच सांगतो की पंडित देशमुख याचा जे काही मर्डर झालेली आहे, आमच्या बारसकर आणि उमेश पाटील यांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी जो कोणी खुनी असेल त्याला सजा झाली पाहिजे आणि चुकीला माफी नाही, चुकीला माफी नाही. आणि म्हणून जे जे काही तुम्हाला हरीश साळवी पाहिजे, कोण पाहिजे, त्याची नेमणूक करण्याचं काम आपण करू. आणि या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीने मध्ये या शिवसैनिकांचा बलिदान, तालुका प्रमुखाचं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही. तुम्ही एवढ्या पोटतिडकीने बोललात, अशा प्रकारची गुंडागर्दी महाराष्ट्रामध्ये कोणी खपून घेणार नाही. हा महाराष्ट्र आहे, पुरोगामी राज्य आहे. इथं माझ्या लाडक्या बहिणी, भाऊ, शेतकरी सगळे निर्भयपणे राहिले पाहिजे. अडीच वर्षात जसं काही कारकीर्द होती तेव्हाही खून पडले. म्हणून तुम्हाला हे बदलायचं असेल तर हे सर्व बदलायचं असेल आणि याचा विकास करायचा असेल आणि गुंडशाही मुक्त मोहोळ करायचं असेल तर धनुष्य बाणाशिवाय पर्याय नाही, धनुष्य बाणाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून मी तुम्हाला एकच सांगतो, मी ज्याच्या मागं उभा राहतो त्याच्या मागं खंबीरपणे उभा राहतो, परिणामांची पर्वा मी करत नाही. आणि म्हणून मी तुमच्या पाठीशी उभा आहे. सिद्धिताई आपली छोटी बहीण आहे आणि म्हणून ती काम करेल. शिकले की ना तू? ग्रॅज्युएशन केलंय, उच्च शिक्षित आहे, अशी उमेदवार तुम्हाला दिली आहे. आणि म्हणून सगळे जे एकत्र सगळं पॅनल, हे पॅनल सगळं निवडून आणा तुम्ही. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी लोकांचं राज्य, या ठिकाणी निर्भयपणे सगळ्यांना वागता आलं पाहिजे. विकासाचं राज्य आपल्याला आणायचं असेल तर दोन तारखेला काही विचार करू नका, जात पात धर्म बाजूला ठेवा, फक्त धनुष्यबाण लक्षात ठेवा, धनुष्यबाणाचं बटन दाबा आणि जेवढे आपले उमेदवार आहेत आणि नगराध्यक्ष या सगळ्यांना विजयी करा आणि विजयाचा आनंदोत्सव साजरा करायला हा एकनाथ शिंदे पण तीन तारखेला इकडे आल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे.